शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुनश्च एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, SQAAF अर्थातच शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा हे जे SCERT मार्फत जे एक नवीन सर्वेक्षण टूल निर्माण करण्यात आलेलं आहे, या टूलच्या माध्यमातून किंवा या सर्वेक्षणाच्या माध्यमातून आपल्या शाळेची सर्व बाबतीतली गुणवत्ता किंवा सर्व बाबतीतली माहिती एकत्रित केली जाणार आहे आणि याद्वारे आपल्या शाळेचं मूल्यांकन केलं जाणार आहे. सर्वप्रथम आपण हे मूल्यांकन स्वतः म्हणजे मुख्याध्यापकांनी करायचं, म्हणजे ज्याला आपण स्वयंमूल्यांकन म्हणतो, हे मूल्यांकन करायचं आणि या मूल्यांकनासाठी जवळजवळ 128 मानकं निश्चित करण्यात आलेले आहेत आणि या प्रत्येक मानकामध्ये 4 स्तर देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, ही मानकं 128 जरी असली तर प्रत्येक शाळेला ही सगळी मानकं लागू नाही आहेत. प्राथमिक शाळेंना मला वाटतं 113 मानकं लागू आहेत, इतर शाळेंना थोडी कमी जास्त असू शकतील. त्या बाबतीत मी आधीच तुम्हाला 2 व्हिडिओ दिलेले आहेत की मानकं कोणती किती लागू आहेत, त्या बाबतीतली रजिस्ट्रेशन शाळेचं कसं करावं हा व्हिडिओ दिलेला आहे आणि लागू नसलेली मानकं सबमिट कशी करायची 2 मिनिटात हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. तर हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहिलेले नसेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शन या व्हिडिओच्या शेवटी देतो, हे व्हिडिओ आधी नक्की पहा आणि मग आजचा व्हिडिओ हा तुमचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आज आपण पाहणार आहोत की प्रत्येक मानकांसाठी गुगल ड्राईव्हला फोल्डर कसे करायचे आणि त्या फोल्डरमधल्या लिंक आपण मानकांसाठी कशा पेस्ट करायचे ते पाहणार आहोत. मित्रांनो, हे काम थोडंसं किचकट आणि डोकेदुखी ठरणार आहे, कारण जवळजवळ 113 मानकांचे आपल्याला गुगल drive लिंक्स करावे लागतील आणि त्या मानकांच्या तिथं पेस्ट करावे लागणार आहेत, त्याशिवाय ते मानक सबमिट होत नाही. आणि मित्रांनो, हे काम किचकट जरी असलं तर योग्य नियोजन आणि योग्य त्या स्टेपनं जर तुम्ही गेलात तर ते सोपं होणार आहे आणि पटकन होणार सुद्धा आहे. तर ते योग्य नियोजन कोणतं, त्या स्टेप कोणत्या, हे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला वेळोवेळी सांगणार आहे किंवा व्हिडिओच्या शेवटीसुद्धा काही गोष्टी तुम्हाला अवगत करणार आहे की हे काम तुम्हाला सोप्या पद्धतीने कसं करता येणार आहे. तर आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. तर पहिली स्टेप, इतर अनेक यूट्यूबर्सनी तुम्हाला सांगितलं आहे की गुगल ड्राईव्हवर एकच फोल्डर तयार करा मानकासाठी आणि सगळे मानकांचे फोटो किंवा PDFs त्या एकाच फोल्डरमध्ये टाका व प्रत्येक PDFची लिंक तिथून ॲक्सेसेबल लिंक घेऊन परत ती मानकाला पेस्ट करा असं सांगितलं आहे. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला असं एक छान ट्रिक सांगणार आहे की ज्या अनुषंगानं तुम्ही जे फोल्डर्स बनवणार आहात ते केवळ याच वर्षी नाही तर जोपर्यंत हे SQAAF programme असणार आहे तोपर्यंत ते फोल्डर्स तुम्हाला वापरता येतील, अशा पद्धतीची एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी पहिली स्टेप कोणती करायची बघा, तर पहिली स्टेप ही तुम्ही गुगल ड्राईव्हवरच करायची आहे. तर बघा, आपल्या फोनमध्ये जे गुगलचे सगळे प्रोडक्ट्स असतात, जिथं जीमेल असते, गुगल फोटोज असतात, त्यामध्येच गुगल ड्राईव्ह आपल्या फोनमध्ये नेहमी कायमस्वरूपी इनबिल्ट असतो. बघा, हे ड्राईव्हचं ॲप आहे, हे आपल्या फोनमध्ये इनबिल्ट असते, याला डाउनलोड करून घ्यायची गरज नसते. पण समजा यदा कदाचित एखाद्या फोनमध्ये, एखाद्यांच्या फोनमध्ये नसेलच तर त्यांनी प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायला हरकत नाही. तर बघा, या गुगल ड्राईव्हवर मी क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर हा drive आपला ओपन झालेला आहे. या drive ज्या ईमेलने तुम्ही लॉग इन असता त्याचा तो drive असतो. आता इथं बघा, इथं झेड दिसते, मी शाळेच्या ईमेलने लॉग इन आहे, माझ्या शाळेची drive पूर्ण रिकामी आहे. समजा इथून मी ईमेल बदलली, माझी ईमेल जर घेतली तर इथं माझ्या ईमेलमध्ये काही फोल्डर ऑलरेडी मी ॲड केलेले आहेत. पण शाळेची जी ईमेल मी सध्या खास या SQAAFसाठी बनवली होती आणि तिने जर लॉग इन केलं तर ही drive रिकामी आहे. आता पहिली स्टेप कोणती करायची, तर बघा इथं या ड्राईव्हमध्ये गेल्यानंतर आता हे सगळं मी तुम्हाला मोबाईलवरच दाखवते, हे सगळं काम तुम्ही संगणकावर सुद्धा करू शकता, पण मी हल्ली जास्तीत जास्त मोबाईलवरच सगळे व्हिडिओ तुम्हाला दाखवते, कारण का मोबाईल हा आपला सच्चा साथी आहे आणि आपल्या हातामध्ये असलेल्या मोबाईलवर आपण कुठेही बसल्या बसल्या ही कामं करू शकतो. त्यामुळं शिक्षकांनी शक्यतो मोबाईलवर हे काम करणं आता सुलभ झालेलं आहे, त्यामुळं मोबाईलवर दाखवते. तर हा जो प्लस न्यू म्हटलेला आहे त्याच्यावर क्लिक करून आपल्याला इथं ज्या उघडणारे मेनू आहेत त्यातून फोल्डर हा मेनू निवडायचा आहे. याचाच अर्थ फोल्डर तयार करायचा, एक प्रत्येक वेळी एक एक फोल्डर. आता पहिल्यांदा घेतो आणि घेतल्यानंतर या फोल्डरला नाव द्यायचं. आता या फोल्डरला मी नाव देतो मानक क्रमांक 1, या फोल्डरला नाव दिलं आणि इथं जे क्रिएट बटन आहे या क्रिएट बटनावर क्लिक केल्यावर हा एक वरती तुम्ही बघू शकता फोल्डर तयार झाला आहे. परत या खाली प्लस न्यू असणाऱ्या या बटनावर मी क्लिक करतो, परत फोल्डर इथून घेतो आणि याला नाव देतो मानक क्रमांक 2. बघा, मी प्रत्येक मानकासाठी आता क्रिएटवर क्लिक करतो, प्रत्येक मानकासाठी एक फोल्डर बनवते. एक इतर काही शिक्षक मित्रांनी तुम्हाला संपूर्ण सगळ्या मानकांसाठी एकच फोल्डर करायला सांगितलं आणि त्याला SQAAF नाव द्यायला सांगितले आणि त्याच फोल्डरमध्ये 1, 2, 3 मानकांच्या PDF ठेवायला सांगितले. तर तसं न करता मी प्रत्येक मानकासाठी एक फोल्डर तुम्हाला क्रिएट करून दाखवते. समजा आता इथं मी डायरेक्ट घेतो मानक, डायरेक्ट मी तुम्हाला दाखवते करून म्हणून मी मानक क्रमांक पुढचा घेतो, मानक क्रमांक 3. असं मला किती फोल्डर बनवायचे आहेत, असे मला जवळजवळ 113 फोल्डर बनवायचे आहेत. आता इथे मी सगळे फोल्डर बनवून दाखवत नाही, एवढे खूप झाले. यावरून तुमच्या लक्षात आले की फोल्डर बनवायचे कसे. आता ठीक आहे, यातला मानक क्रमांक 1 हा जो फोल्डर आहे हा मी ओपन करणार आहे. तर ओपन करण्यासाठी काय करायचं, जस्ट त्या फोल्डरवर टॅप करायचं. टॅप केल्यानंतर हा फोल्डर उघडलेला आहे आणि हा एम्प्टी आहे असा याचा अर्थ आहे. बघा, this folder is empty आणि इथे या फोल्डरचं नाव तुम्हाला दिसतं. आता या फोल्डरमध्ये मला मानक क्रमांक 1चे जे काही फोटो PDF आहेत ते ॲड करायचे आहेत. त्यासाठी परत या फोल्डरमध्ये न्यू हा बटन आलेला आहे, त्यावर क्लिक करायचं. आता फोल्डरमध्ये असताना बघा, बाहेर फोल्डर तयार करताना न्यू घेऊन फोल्डर हा ऑप्शन आपण घेत होतो.
बघा, लक्षात घ्या व्यवस्थित. पण जेव्हा आपण फोल्डर उघडून न्यूवर जाणार आहोत, फोल्डर उघडला, आता या उघडलेल्या फोल्डरमध्ये न्यूवर जातो तेव्हा हा फोल्डर हा ऑप्शन घ्यायचा नाही, कारण फोल्डरमध्ये फोल्डर करायचं नाही आपल्याला, तर अपलोड हा ऑप्शन घ्यायचा, न्यू फोल्डर घ्यायचा नाही, अपलोड. या अपलोडमध्ये जाऊन आपल्या मोबाईलमध्ये जे जे फोटो दिसतात ते आपण एक नंबरसाठी जे लागू फोटो असलेले इथं अपलोड करणार आहोत या फोल्डरमध्ये. ठीक आहे, अपलोडवर मी क्लिक करतो, मला माझ्या मोबाईलमधले फोटो दिसायला लागले. मी इथं जातो आणि इथं गॅलरीमध्ये जाऊन ऑल फोटोजवर जातो. आता इथं वरती जे मला काही फोटो दिसतात, समजा आता तुम्हाला मानक क्रमांक 1 माहिती आहे, आता मानक क्रमांक 1मध्ये तुम्हाला कोणकोणते फोटो आवश्यक आहेत, तर वेगवेगळ्या स्तरानुसार वेगवेगळे फोटो आवश्यक आहेत. समजा अध्ययन निष्पत्तीचे फोटो आवश्यक आहेत त्या मानक क्रमांक 1साठी, व पाठ टाचण्याचे फोटो आवश्यक आहेत, मुख्याध्यापकांच्या भेटीचे फोटो आवश्यक आहेत. जेवढे फोटो तुमच्या मानक क्रमांक 1मधल्या वेगवेगळ्या स्तरांसाठी आवश्यक ते सगळे टाकू शकता. आता बघा, मला समजा अध्ययन निष्पत्तीचा फोटो त्यात अपलोड करायचा, तर एक फोटो मी सिलेक्ट केला. फोटो सिलेक्ट केल्यानंतर वरती बरोबर चिन्ह आहे त्याच्यावर क्लिक करतो. आता इथं हा फोटो यायला लागला. आणखीन एक जाता जाता गोष्ट सांगतो, आपल्या जी drive असते या drive ला एक सेटिंग असते बाय डिफॉल्ट, ती असते वायफाय कनेक्ट असेल तरच फोटो अपलोड होणार अशी सेटिंग असते. ती कुठं असते बघा, जरा बॅक जाऊया. बॅक गेल्यानंतर इथं या ज्या तीन रेषा आहेत यावर जायचं आहे तुम्ही, ही सेटिंग पण महत्त्वाची. आणि इथं आता तीन रेषावर आल्यावर हे जे सेटिंग आहे या सेटिंगवर क्लिक करा आणि सगळ्यात खाली हा जो पर्याय बघा डाटा युजेस, हा जो पर्याय तुम्हाला दिसतोय डाटा युजेस, याच्या समोर याच्या खाली transfer files only over wifi असं आहे आणि ते समोरचं जे बटन आहे ते ऑन असतं. तर हे मी ऑफ केलं आहे व असा ऑन असतं. तर हे जर तुमचं ऑन असेल ब्ल्यू कलरमध्ये तर ते ऑफ करा, तर आणि तरच तुमच्या फाईल अपलोड होतील, नाही तर वायफाय लावल्याशिवाय फाईल अपलोड होणार नाही. तर मी हे ऑफ केलं आणि तुम्ही बघू शकता मानक क्रमांक 1मध्ये हा माझा फोटो अध्ययन निष्पत्तीचा ॲड झाला आहे. परत मला अजून एक फोटो समजा ॲड करायचा आहे याच मानक क्रमांक 1च्या फोल्डरमध्ये, तर परत मी प्लस न्यूवर क्लिक करतो आणि मध्ये अपलोड आहे त्याच्यावर क्लिक करतो. आता इथून परत मी गॅलरीमध्ये जातो आणि इथून मी घेतो आता समजा एक मला टाचनाचा फोटो घ्यायचा आहे तर टाचनाचा फोटो घेतो, वरती बरोबर चिन्हावर क्लिक, दुसराही फोटो यामध्ये अपलोडिंग होत आला आहे. कधी कधी मित्रांनो जर तुमचं नेट फास्ट नसेल तर हे फोटो किंवा या PDF upload व्हायला वेळ होतात. आता माझ्या ह्या पटपट अपलोड झाल्या बघा दोन. समजा मला वाटते की याच फोल्डरमध्ये मला अजून काही टाकायचं तर परत प्लस न्यू खाली जो आहे त्याच्यावर क्लिक करणार, परत अपलोडवर जाणार आणि इथं समजा मला एक बैठकीचा फोटो टाकायचा तर बैठकीचा फोटो मला इथून शोधून टाकावा लागणार आहे. समजा तुम्हाला मिळत नाही म्हणून मी आणखीन एक काय करतो, अध्ययन निष्पत्तीचाच फोटो अपलोड करतो.
सिलेक्ट करायचं आहे, इथं गोलावर क्लिक आणि वरती, ठीक आहे. आता हा तिसरा फोटोसुद्धा ॲड होत आहे किंवा 1 मिनिटात हो, 1 सेकंदात होऊन झाला बघा. आता मित्रांनो मानक क्रमांक 1 या फोल्डरमध्ये मी 3 फोटो ॲड केलेले आहेत. तुम्ही जो स्तर निवडाल त्या स्तराला लागू असणारे जेवढे फोटोज किंवा जेवढ्या तुमच्याकडे काही फाईल्स आहेत त्या सगळ्या या मानक क्रमांक 1च्या फोल्डरमध्ये अपलोड करा. थोडंसं बॅक येतो बघा मी. हे बघा, हे 3 फोल्डर मी केले आहेत. यामध्ये मी जवळजवळ 3 फोटो टाकलेले आहेत, 2मध्ये अजून काय टाकलेले नाहीत, 3मध्ये अजून काय टाकले नाही, ते मी पुढे टाकेन, पण तुम्हाला एकच मी दाखवत आहे. आता मग काय करायचं बघा, आता हे थोडंसं मी मिनिमाइज करतो आणि आपण आता लॉग इन करूया SQAAFसाठी. तर लॉग इन करायचं कसं, रजिस्ट्रेशन करायचं कसं, हे मी तुम्हाला आधीच एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. क्रोममध्ये जाऊया. क्रोममध्ये गेल्यानंतर इथं सर्च विंडोमध्ये maa.ac.in ही वेबसाईट टाकून गो करायचं आहे. त्यानंतर इथं आपण आलेलो आहोत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र. चला खाली जाऊया डायरेक्ट आणि इथं बघा SQAAFचा हा जो चित्र आहे, school quality assessment and assurance framework, याच्या ठिकाणी हे जे ओपन बटन दिसतंय याच्यावर क्लिक करूया आपण. क्लिक केलं, इथं परत आपण SQAAFच्या फोल्डरमध्ये आलेलो आहोत. इथून तुम्हाला बरेच गोष्टी डाउनलोड करता आहेत, पण 3 नंबरच्या ठिकाणी हे जो 3 नंबर आहे या ठिकाणी जे स्वयंमूल्यांकनासाठी लिंक, त्याच्यासमोर ओपन बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचं. आपण इथं आता लॉग इनसाठी येणार आहोत. इथं बघू शकता तुम्ही लॉग इनसाठी मी ऑलरेडी लॉग इन आहे इथं, त्यामुळं माझं डायरेक्ट लॉग इन झालेलं आहे. तुम्हाला लॉग इनसाठी विंडो आली तर तुम्ही दिलेला ईमेल IDनी तयार केलेला पासवर्ड टाकून लॉग इन व्हायचं आहे. आता इथं माझी काही मानकं तुम्हाला ब्ल्यू दिसत आहेत. मानक क्रमांक 4 ब्ल्यू आहे, मानक क्रमांक 10 ब्ल्यू आहे, 11 ब्ल्यू आहे. का तर ती लागू नव्हती माझ्या शाळांसाठी, ती मी ऑलरेडी सबमिट केलेली आहे. आणि इथं हे जे गुलाबी एक बटन दिसतंय बघा, इथं पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण. जेव्हा तुमची सगळी मानकं ब्ल्यू होतील तेव्हा त्याच्यावर क्लिक करायचं. याच व्हिडिओमध्ये तुम्हाला एखादं मानक भरायला चुकलं किंवा त्याचा प्रतिसाद चुकला तर कसा बदलायचा तेही सांगणार आहे. तर ठीक आहे, आता मानक क्रमांक 1 बाबत आपण काम करणार आहोत. त्यासाठी मानक क्रमांक 1 येलो आहे म्हणजे ते भरलेलं नाही, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर त्या मानकाचं डिस्क्रिप्शन इथं आलेलं आहे आणि त्याचे स्तर इथं खाली आलेले आहेत. आता डिस्क्रिप्शन काय बघा, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि NCERT SCERT यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याशी परिचित आहेत. या डिस्क्रिप्शनवर आधारित 4 स्तर आहेत. पहिला स्तर आहे मुख्याध्यापक आणि शिक्षक NEP 2020 NCF SCFचा मुख्य शिफारशी व अध्ययन निष्पत्ती माहिती आहे. आता अध्ययन निष्पत्ती माहिती आहेत याचाच अर्थ तुम्ही अध्ययन निष्पत्तीची फाईल घातली असू शकते, अध्ययन निष्पत्ती वर्गात लावल्या असू शकतात, तुमच्या तुमच्या अभ्यासक्रमाच्या अध्ययन निष्पत्ती तुम्ही लिहून काढल्या असतील, त्या तुम्हाला मान्य असतील, म्हणजे तुमचा पहिला स्तर पूर्ण आहे. दुसरा स्तर काय म्हणतोय बघा, शाळा NEP 2020 SCF म्हणजे राज्य अभ्यासक्रम आराखडा, NCF म्हणजे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा शिक्षकासाठी चर्चासत्र उद्बोधन वर्गाचे आयोजन करते. म्हणजे शाळेमध्ये या वेगवेगळ्या अभ्यासक्रमासाठीचे माहिती शिक्षकांना व्हावी म्हणून एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीद्वारे किंवा स्वतः मुख्याध्यापक माहिती घेऊन शिक्षकांना उद्बोधन करत असतील असा वर्ग आयोजित केला असेल तर स्तर 2मध्ये तुम्ही आहात, म्हणजे वरचाही पूर्ण आहे आणि दुसराही स्तर पूर्ण आहे. मुख्याध्यापक आणि शिक्षक पाठ नियोजन तयार करताना NCF, SCF, NEP या शिफारीचा विचार, म्हणजे इथं तुम्ही पाठटाचन जे काढता ते वरील या अभ्यासक्रमाच्या शिफारशीशी स्टिकअप राहून तुम्ही पाठटाचन काढत असाल तर तुमचं हेही स्तर पूर्ण आहे. चौथा स्तर काय सांगतो बघा, NEP 2020 NCF SCF नुसार विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि विकासाच्या दृष्टीने त्याची परिणामकारकता पाहण्यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षक अध्यापन पद्धतीशी संबंधित नियमित विश्लेषण करतात. हा थोडासा किचकट स्तर आहे, समजा विश्लेषण करतात तुम्ही काय काय त्यासाठी करतात. हे 4 स्तर आहेत आणि या 4 स्तरापैकी जे तुम्ही निवडाल त्याचे फोटो असलेल्या गुगल ड्राईव्हची लिंक इथं टाकायची आहे, तरच हे सबमिट बटन तुमच्यासमोर ओपन होणार आहे. ठीक आहे, आता माझी शाळा समजा स्तर 3 मध्ये आहे, इथं आहे स्तर 3 मध्ये, तर मी स्तर 3 हा निवडतो. बघा, निवडल्यानंतर त्याचा कलर बदलेल. स्तर 3 मी निवडला, तो ब्ल्यू झालेला आहे. आता स्तर 3शी निगडीत मला इथं लिंक टाकायची आहे गुगल ड्राईव्हची. तर मी पुन्हा एकदा गुगल ड्राईव्हवर जातो, इथं बघा, आणि हा जो माझा मानक क्रमांक 1चा फोल्डर आहे ज्याच्यामध्ये मी सगळे त्याच्या बाबतीतले पुराव्याचे फोटो ठेवलेले आहेत, त्याच्यासमोर हे जे 3 डॉट आहेत ते 3 डॉटवर मी क्लिक करणार आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर वेगवेगळे मेनू उघडलेले आहेत. त्यामध्ये मॅनेज ॲक्सेस नावाचा हा जो 2 नंबरचा मेनू आहे तो आपल्याला ओपन करायचा आहे. हा मेनू ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला मानकाची जी लिंक आहे ती रिस्ट्रिक्टेड आहे असं तुम्हाला इथं सांगितलं जातं. तर रिस्ट्रिक्टेड याचा अर्थ ही लिंक कोणीही उघडू शकणार नाही आणि त्या फोल्डरमध्ये काय आहे हे कोणी पाहू शकणार नाही. तर अशी जर लिंक आपण पेस्ट केली तर या आपल्या कामाचं मूल्यांकन करणारी जी वरची अथॉरिटी आहे त्यांना ते फोटो पाहता येणार नाहीत, म्हणून त्यांना फोटो पाहण्यासाठीची लिंक आपण तयार करणार आहोत. म्हणजे ही लिंक आपल्याला चेंज करावी लागेल, रिस्ट्रिक्टेड काढून कोणीही ती लिंक पाहू शकेल असं करावं लागेल. म्हणून या चेंजवर आपण क्लिक करायचं. चेंजवर क्लिक केल्यानंतर परत एकदा रिस्ट्रिक्टेडचं ऑप्शन उघडून इथे हा बाण तयार झालेला दिसतो बघा, त्या बाणावर क्लिक करायचं आणि इथं खाली उघडलेल्या anyone with the link या मेनूला आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ ते घेईल आणि आपली लिंक आहे ती सर्वांसाठी खुली होईल. हे बघा, इथं आता खाली परमिशन अपडेटेड खाली असं ब्लॅक पट्टे आलेलं आहे आणि इथं व्ह्यूवर हा शब्द आलेला आहे, याचा अर्थ लिंक आपली सर्वांसाठी खुली झालेली आहे. आता ही लिंक या चिन्हावरून कॉपी करायची आहे. तिथं नुसतं क्लिक करा, लिंक कॉपी झाल्याची आपल्याला खाली मेसेज येईल. बघा, लिंक कॉपी झालेली आहे. आता परत आपण काय करणार आहोत, स्क्वॅपच्या तिथं जाणार आहोत. स्तर 3 आपण निवडलेला आहे. या ठिकाणी आपण आता कॉपी झालेली लिंक बोट दाबून धरायचं, पेस्टचं ऑप्शन येईल. बोट दाबून धरलं, पेस्टचं ऑप्शन आलेलं आहे बघा.
हे बघा, पेस्टचा ऑप्शन आला, त्या पेस्टवर क्लिक करा. लिंक आलेली आहे, ही लिंक तुम्हाला दिसते इथं आणि खाली सबमिटचं बटनसुद्धा गुलाबी रंगात ओपन झालेलं आहे. आता सबमिटवर क्लिक करा. सबमिटवर क्लिक केलं, मानक क्रमांक 1 जे आहे ते ब्ल्यू झालेलं तुमच्या लक्षात आलेलं आहे, बाकी येलो राहिलेले आहे. तर मित्रांनो, याच पद्धतीनं प्रत्येक मानकाचा एक फोल्डर तयार करा आणि त्या फोल्डरची लिंक बघा मी कशी तयार केली फोल्डरची लिंक, इथून तुम्हाला दाखवतो एकदा. हे बघा, थोडंसं बॅक जातो, अजून थोडं बॅक जातो. फोल्डरच्या समोर जे 3 डॉट आहेत त्याच्यावर क्लिक केलं, त्यानंतर मॅनेज ॲक्सेसवर जाऊन लिंक चेंज केली. मॅनेज ॲक्सेसवर जाऊन इथं एनिवन, इथं रिस्ट्रिक्टेड होतं त्याच्यावर चेंज करून anyone with the link घेतली आणि मग लिंक कॉपी केली. दुसऱ्या फोल्डरला सुद्धा तुम्ही तसंच करायचं. बघा, दुसऱ्या फोल्डरचं पण मी दाखवतो. या 3 डॉटवर जाऊया, 3 डॉटवर गेलो, मॅनेज ॲक्सेस 2 नंबरचा मेनू, त्याच्यावरती क्लिक केलं. इथं रिस्ट्रिक्टेड लिंक आहे, बघू शकता. चेंजवर क्लिक करा, चेंजवर क्लिक केलं, परत इथं जो बाण आलेला आहे त्या बाणावर क्लिक करा, बाणावर क्लिक केलं आणि इथं anyone with the link हा ऑप्शन मिळाला, त्याच्यावर क्लिक करा. थोडा वेळ घेईल आणि तुमची लिंक अपडेट झालेली आहे. व्हीवर शब्द खाली आलेला आहे. आता ही लिंक काय करा, इथून कॉपी करा. ही लिंक कॉपी झाली. आता दुसऱ्या मानकाचा पुरावे म्हणून ही लिंक तुम्ही कॉपी करू शकता. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला माझा मूळ हेतू सांगतो. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक मानकाचा वेगळा फोल्डर करण्याचा माझा हेतू काय आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे आत्ता थोडेच पुरावे असतील मानक क्रमांक 1साठी, 2साठी, 3साठी, तुम्ही 4च फोटो आत्ता घेतलेले आहेत. तर आणखीन 1-2 दिवसांनी तुमच्याकडे आणखीन काही पुरावे निर्माण झाले समजा 1साठी, तर हा फोल्डर ओपन करा आणि याच्यामध्ये ॲड न्यू, न्यू प्लसवर क्लिक करून अजून फोटो PDF upload करा. तर मित्रांनो, जेवढे तुम्ही या फोल्डरमध्ये वेगवेगळे फोटो अपलोड कराल तेवढे त्या आधीच्याच लिंकवरून त्यांना पाहता येणार आहेत. याचाच अर्थ हाच फोल्डर तुम्ही पुढच्या वर्षीही त्यामध्ये भर घालून किंवा त्यातलं कमी करून सुद्धा वापरू शकता. हे सगळेच फोल्डर जोपर्यंत SQAAF तुम्ही शाळेचं काम करणार आहात तोपर्यंत तुम्हाला वापरता येणार आहे. या फोल्डरमध्ये तुम्ही जे जे फोटो PDF upload करणार आहात ते वाढवू शकता किंवा कमी करू शकता आणि त्याच्या लिंक्स या 3 डॉटवरून तुम्ही प्रत्येक वेळी दरवर्षी देऊ शकता. तर मित्रांनो, ही ट्रिक तुम्हाला खरंच आवडली असेल तर कमेंटमध्ये मला लिहून कळवा कसं वाटलं. एकच फोल्डर बनवणं योग्य आहे का या पद्धतीनं. आणि मित्रांनो, मी तुम्हाला PDF तर करायलाच सांगितलं नाही, डायरेक्ट फोटोच मी या मानकच्या फोल्डरमध्ये अपलोड केले आहेत. ते PDF करण्याचा त्रास तुमचा मी काय केलेला आहे या ठिकाणी वाचवलेला आहे. PDF असतील तरीसुद्धा या फोल्डरमध्ये टाकू शकता आणि फोटोसुद्धा टाकू शकता, व्हिडिओसुद्धा त्या फोल्डरमध्ये अपलोड करू शकता त्या बाबतीतले. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही जेवढे तुम्हाला मानकं घ्यायचे त्याचे फोल्डर्स तयार करा ड्राईव्हवर आणि त्याच्या लिंक्स तुम्ही प्रत्येक मानकाच्या ठिकाणी अपलोड करा. आता मित्रांनो, आणखीन एक तुम्हाला टीप देणार आहे काम पटकन आणि व्यवस्थित होण्यासाठी. मित्रांनो, जवळजवळ 113 मानकांच्या PDF फोटोच्या लिंक्स तुम्हाला तयार करायच्या आहेत आणि हे केवळ एका व्यक्तीकडे दिला तर त्याला ते अतिशय जड जाणार आहे. त्यामुळं मित्रांनो, जर तुमच्या शाळेत एकापेक्षा अधिक शिक्षक असतील तर त्यांनी त्यांच्या संख्येनुसार ही मानकं आहेत ती काय करता येईल, तुम्हाला वाटून घेता येतील. आणि अशा पद्धतीने वाटून घेतलात तर त्या त्या शिक्षकांनी आपल्या आपल्या ड्राईव्हला, एकच drive वापरायची गरज नाही, कोणाच्याही ड्राईव्हला ते PDF मानकं तयार कर. समजा एका शिक्षकाने 1 ते 10 मानकांचे फोल्डर तयार केले आपल्या ड्राईव्हला आणि त्याच्या लिंक्स त्याने व्हॉट्सअपवर एक काम करणाऱ्या शिक्षकाला दिल्या. दुसऱ्या शिक्षकाने एक 11 ते 20 फोल्डरच्या लिंक्स तयार करून दिल्या. तिसऱ्या शिक्षकाने पुढील आणखीन 10-15 फोल्डर्सच्या लिंक्स तयार करून दिल्या आपल्या फोल्डरला, आपल्या गुगल ड्राईव्हला अपलोड करून. तर या पद्धतीने हे काम केलं तर सगळ्यांच्या कामाचा भारही हलका होईल, एकाच्याच डोक्यावर हे ओझं होणार नाही आणि कामही आनंदात होईल. तर मित्रांनो, शासन आपल्याला वेळोवेळी अशी बरीच कामं लावत असल्यामुळे यातून चांगल्या पद्धतीने मार्ग, यातून सुटका तर नाही पण हे काम सोपं आणि सुलभ करण्याचा प्रयत्न आपण या पद्धतीने करू शकतो. तर मित्रांनो, बऱ्याच शिक्षकांची मागणी होती की मानकं भरत असताना त्या लिंक आणि मानकांचे स्तर निवडून कशा पद्धतीने पुरावा अपलोड करावे याबाबतचा व्हिडिओ द्यावा, अशी बऱ्याच जणांची विनंती, मेसेज येत होते, पण मला बिझी असल्यामुळे ते करता आलं नाही. हा व्हिडिओ सगळ्यांनी नक्की पहा, जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा, जेणेकरून सगळ्यांचं काम होईल. आणि शेवटी जाता जाता विनंती, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच माहितीचे व्हिडिओ पुढे येणार आहेत. बदली प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि बदली प्रक्रियेसाठी तर आपला चॅनल पहिल्यापासूनच नावाजलेला आहे, त्याचेही व्हिडिओ तुम्हाला अगदी डिटेल्स मिळतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.